नमस्कार मित्रांनो, काल थोडासाच नेपेर तोडला होता ना, तर कमी मी म्हणलं नाही का बैल आणि गायांना मी चरायला बांधणार आहे. तर तसे मी बैल आणि इथल्या गाया आणि बैल चरायला बांधलेत. वृंदा शुभश्री चरायला बांधल्यात. जर्शा 3 गाया चरायला बांधल्यात, फक्त एकच जर्शी गाय इथं ठेवली. आणि गव्हाने त्यांना कुट्टी खायला टाकली होती नेपियरची, थोडी कुट्टी शिल्लक आहे. जे नवीन जनावर आहेत ना त्यांना पण कुट्टी ठेवली, त्यांना इकडं मी तर बाहेर चरायला नाही बांधत. आणि या पिल्ल्याला इकडं थोडंसं मोकळं उड्या मारत म्हणून ह्याला बांधलं होतं इकडं. चला, लई मोठे काम आहेत आपल्या. जे बटाट्याच्या खालचं शेत आहे ना, तर त्याच्यात पेरायचं राहिलेलं आहे. आपलं काटवातलं भुसकट आणायचं राहिलं आहे. इथलं लय मोठं भुसकट संपलं आहे समोरचं. बैलांना ना सकाळ सकाळी इकडं आणून बांधलं होतं 7 वाजता. तर आता मी त्यांच्या जागा बदलायला आलो आहे. बैलाला आज दुपारी पाणी नेल्यावर पाजायचं, आता नाही पाजायचं. आता मी फक्त दोघांच्या जागा बदलणार आहे. बैलांच्या जागा बदलल्यात. <clears throat> आज पण बैलांना काम आहे, पण नंतर थोड्या वेळाने, कारण की पप्पा आता दारे धरतात आणि भैयाने सकाळून बटाटे फवारलेत ना आपल्या हौदा बसले, तर त्याच्यामुळे तो बी आता थोडं वेळ काम नाही करणार. आज शुभश्रीला बी आणलं होतं इकडं बांधायला, तर यांच्या जागा बदलून घेतो एकदा. ह्यांनी खाल्ले बसलेत तरी पण एकदा जागा बदलून घेतो. गंगा वाट बघते. पण नवीन नेपेर लावलेलं जे बाजूचे शेत आहे ना, तर तिथं पप्पांनी बैल बांधलेत, ते तांबडे नवीन बैल त्यांना चरण्यासाठी तिथं बांधलं आहे. आणि ज्या नवीन गाय आहेत त्यांना इकडं बांधले चरायला, तर खातायत त्या. आता दुपारच्या वेळात ना मी इथलं गांडूळ खत गोळा करतोय, पाठीत भरतोय आणि नंतर गोणीत भरून ठेवतोय त्या, म्हणजे नंतर आपल्याला काम येईल. आता ह्याच्यात इथं गांडूळ खरंच आहेत का आपण बघू. हां, हे बघा कशी पळत आहेत. हे बघा हा गांडूळ इकडं लय मोठे आहेत. आता मी इथलं गांडूळ खत गोळा केले ना त्याच्यामुळं खाली गेलेत, नाही तिथं उकरलं ना. हे बघा खाली किती गांडूळ आहेत, लय मोठे आहेत. इथं आपण काय करू, आता इथलं भरून घेतो. पलीकडे एक गांडूळ खत आहे ना, गंगा बांधली, तर तिथलं बी भरून घेतो. आणि ह्या गांडुळा खायला नवीन शेण टाकतो इथं. तर शेण लय टाकणं होणार नाही, पण थोडंफार टाकतो शेण आणि शेणावर पाणी टाकून देतो. हे बघा लई मोठे गांडूळ आहेत आपले रानात. हे गांडूळ खताचं बी आहे ना, तर आपण 10-12 वर्ष अगोदर आणलं होतं. त्यावेळेस एक तसला बेड आणला होता गांडुळाचा आणि गांडुळाचं बी आणलं होतं आपण 1 किलो. तर ते आपण गांडूळ खताचा प्रोजेक्ट केला होता छोटा, इथंच ह्या सावलीत केला होता ना. तर इथं तो प्रोजेक्ट केला, नंतर बरेच दिवस केला आणि नंतर तो प्रोजेक्ट बंद पडला. पण ते गांडूळ इथं आपल्या जमिनीत गेले. तर आपण उन्हाळ्यात इथं जनावर बांधले होते ना, तर त्या जनावरांचं शेण आहे ना, तर मग ते गांडुळांना खायला भेटतात. तर असे भरपूर गांडूळ आहेत. आपला वरचा गोठा आहे ना, नवीन जनावर बांधतो, गंगाचं शेण टाकत होतं, तर तिथं पण भरपूर गांडूळ आहेत. आणि इथं सावलीत भरपूर गांडूळ आहेत. आपले इथं गांडूळ आहेत, म्हणजे या सगळ्या शेतात तेवढंच गांडूळ आहेत. आपलं ते वासरू बांधले ना तिथं ते गाईचं तिथं जरी शेण पडलं ना तर तिथं पण एवढंच गांडूळ आहेत. फक्त गांडुळाला ओल पाहिजे, जास्त कडक जमीन असेल ना, म्हणजे पाणी नसेल ना, कोरड्या जमिनीत राहत नाहीत, ओल पाहिजे. तर एवढे गांडूळ कशामुळे आहेत? कारण की मागचे 10 वर्ष आहेत ना, तर पप्पांनी ऑर्गॅनिक शेतीच केली होती. म्हणजे आपण केमिकल शेतात काहीच वापरलं नव्हतं मागचे 10 वर्ष. फक्त एक वर्षापासून आपण केमिकल वापरायला चालू केले. म्हणजे काय होतं ना, ऑर्गॅनिक शेतीत मॅनपॉवर जास्त लागते आणि तणनाशक वापरायचं नाही ना तर तण खूप येतं आपल्या रानात, गवत येतं आणि खुरपायला म्हणजे निंदायलाच मजुरी जास्त जाते. तर त्याच्यामुळे तोच एक प्रॉब्लेम आहे लय मोठा. आणि कसं जीवामृत ते सारखं सारखं बनवायचं, म्हणजे मॅनपॉवर ऑर्गॅनिक शेतीत भरपूर लागते. आणि केमिकलमध्ये कसं ना की रेडीमेड आणायचं, फवारायचं किंवा खत टाकून द्यायचं रेडीमेड, असं होतं. मॅनपॉवरमुळेच पप्पांनी मग परत आता आपण केमिकल फार्मिंग चालू केली. म्हणजे फक्त केमिकलच नाही, ऑर्गॅनिक आणि केमिकल दोन्ही पण. म्हणजे आता आपल्या घरी गांडूळ खत तर फ्रीमध्ये तयार होते ना, आणि जनावरं पण आहेत, म्हणजे शेणखत पण भरपूर होते. आपल्या जमिनीच्या तुलनेत आपल्याकडे जनावरं भरपूर आहेत. आता 25 जनावरं आहेत, तर एवढ्या मोठ्या जनावरांचं शेण भरपूर होतं आहे जमिनीला. म्हणजे आपण जैविक पण वापरतो, म्हणजे ऑर्गॅनिक पण आणि केमिकल पण. पण आता परत मी जेव्हा शेती करेन ना तेव्हा मी डबल ऑर्गॅनिकच करणार आहे, पण ते मार्केटिंगच्या जोरावर. अगोदर मार्केटिंग करायची आणि मगच ऑर्गॅनिक शेती करायची. पप्पांचं कसं ना थोडं मार्केटिंगचं जमलं नाही ना, आणि बीडसारख्या शहरात लोक ऑर्गॅनिकला प्रिफर नाहीत करत, तर त्याच्यामुळं फक्त एकच वर्ष झालं आपण केमिकल शेती करतो आहे. नाही तर अगोदर आपण 10 ते 12 वर्ष म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक केली. तेव्हा आपण खत बी काहीच केमिकल विकत आणत नव्हतो, म्हणजे बी घेत होतो पण खत केमिकल खतं किंवा औषधं असं विकतचं घेत नव्हतं आपण. पण आता एक वर्ष झालं ना आपण थोडे मागे राहायला लागलो, म्हणजे मॅनपॉवर लय लागते ऑर्गॅनिक शेतीत. तर त्याच्यामुळं ऑर्गॅनिक शेती आपण सोडली, म्हणजे कमी केली. आपण अर्धी ऑर्गॅनिक आणि अर्धी केमिकल दोन्हीचं कॉम्बिनेशन असं करू. मग त्याच्यामुळेच आपण गीर गाया वगैरे घेतल्या होत्या ऑर्गॅनिक शेतीमुळेच. पण नंतर नंतर मॅनपॉवर लय लागायला लागली, जनावरं पण लय मोठे आहेत ना, जनावरं सांभाळायला मॅनपॉवर जास्त लागायला लागली, तर त्याच्यामुळे आपण केमिकल केले. पण मी ज्यावेळेस सेपरेट शेती करेल ना तर त्यावेळेस मी ऑर्गॅनिकच करणार. तर चला आता हे खत तर भरून घेतो ह्याच्यात. हे खत क्वालिटी लय भारी आहे खताची, मस्त तयार झाले. आपण जर बेड केले ना खताचे, म्हणजे ऑर्गॅनिक खताचे ते हिरव्या कलरचे जे बेड असतात ना, तर तसे बेड केले ना तर त्याच्यातून फक्त वर्मीवॉश आहे ना तर ते पकडता येतं, तेवढंच एक त्या बेडचा बेनिफिट आहे. नाहीतर हे खत आणि ते खत एकाच क्वालिटीचे चांगले, फक्त त्याच्यात वर्मीवॉश पकडता येतं. आणि असं जमिनीवर केलं ना तर वर्मीवॉश आपण पकडत नाहीत, म्हणजे पकडायला येत नाही. पण वर्मीवॉशचं काही अडचण नाही, आपलं इथून आपल्या शेतातच जातं आहे, त्या नेपेरला वगैरे होतं आहे ते, तर त्याच्यामुळं एवढी काही अडचण नाही. तर चला आता मी ऑलरेडी त्या गोणीत एक पाटी टाकली, दुसरी पाटी भरून झाली म्हणायचं.
आता हे त्याच्यात टाकतो आणि पलीकडचं खत भरून घेतो. तुम्ही बघितलं ना मागच्या व्हिडिओत, म्हणजे मी गहू ज्वारी पेरताना आपण खत पेरलंच नाही. म्हणजे मी फक्त गहूच पेरला, ज्वारी पेरताना फक्त ज्वारीच पेरली, आपण खत पेरलंच नाही. तर तेव्हा पण आपण केमिकल खतं नव्हतं पेरत. पण आता या वर्षीपासून केमिकल खतं पेरायला लागलो. म्हणजे आता ज्वारी पेरताना आपल्याला खत पेरायचं आहे आणि राजमा पेरताना पण पेरलं आहे. या वर्षी सोयाबीनला पण खत पेरलं आहे. पण त्याच्या अगोदर जे आपण तिथे ज्वारी पेरली होती ना आपल्या काटवातल्या शेतात, तर त्यावेळेस आपण खत नव्हतं पेरलं, फक्त बीज पेरलं होतं. पण मॅनपॉवर हीच लय मोठी ऑर्गॅनिक शेतीची अडचण आहे. आणि कसं बनवावं लागतात गोष्टी घरी, जीवामृत वगैरे गोष्टी घरी बनवायच्या ना, ते टॉनिक वगैरे, तर तो लय मोठा कुटाणा राहतो. असं कसं गेलं मार्केटमध्ये विकत आणलं की लगेच फवारलं तर सोपं आहे आणि रिझल्ट कसे पटकन भेटतात केमिकलचे. आणि ऑर्गॅनिक शेतीत ना नैसर्गिकमध्ये रिझल्ट थोडे कमी भेटतात, म्हणजे रोग यायच्या आधीच थोडीफार तयारी करावं लागते. तर इथं कसं जालिमचे जालिम औषधं भेटतात केमिकलमध्ये, तर ऑर्गॅनिकमध्ये तसं नाही. म्हणजे आहे काही काही लोकांना, पण आपल्याला तसं जमलं नाही. आणि मेन म्हणजे मार्केटिंग जमली नाही, जी आपण हळूहळू मार्केटिंग करून परत ऑर्गॅनिक करू, पण सध्याला तरी केमिकलच बरी. आणि आपली जमीन लय भारी झाली बरं का इतरांच्या तुलनेत. आपल्या जमिनीत पाणी भरपूर शोषून घेते आपली जमीन म्हणजे. आणि लोकांचं कसं थोडा पाऊस पडला तरी जमिनीतून पाणी बाहेर निघतो वाहून, तर तसं आपल्या जमिनीत लय मोठा पाऊस झाला तरच बाहेर पाणी निघतं, नाहीतर पाणी जास्तीत जास्त जमिनीतच जिरतं. आपली जमीन लय चांगली झालेली, पण मार्केटिंगच्या अभावी आपण केमिकल करायला लागलो. तुम्हाला परत एकदा ह्याची ना क्वालिटी दाखवतो. काय ना, नाही तुम्ही म्हणाल माती माती भरतोय की काय. तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्यात आपण इथं जनावर बांधत होतो आणि त्यांचं शेण आपण काढलं नाही. आणि बघा असं तयार झालेलं आहे एकदम छान. ह्याच्यातनं जो नवीन काडी कचरा पडला ना, वरती लिंबाचं झाड आहे, तर त्याचे पानं वगैरे गळतात, पानं आणि वाळलेल्या काड्या गळतात ना, तर त्याच्यामुळे थोडंसं काडी कचरा तुम्हाला वाटतो ह्याच्यात, पण नाही, सगळं छान आहे. काही काही नवीन रोपटे ह्याच्यात उगवून आले. नाही तर खाली बघा, बघा इतकं, नाही तर अशी जमीन उकरतच नाही. जर जमिनीत क्वालिटी नसेल ना तर हाताने एवढं जमीन उकरणं शक्यच नाही. पण बघा मी हाताने किती सहज अशी जमीन उकरू शकतो. म्हणजे आपली जमीन एकदम चांगली A1 क्वालिटीची जमीन आहे, जी आपली मागची 10-12 वर्षात झालेली, म्हणजे ह्याच्यात खत न टाकता झालेली जमीन अशी. नाहीतर इतकी मोकळी जमीन म्हणजे आता बघा पाऊस पडल्यापासून इथं पाणी आलेलं नाही ना, तर इतकी मोकळी जमीन तर पॉसिबलच नाही. बरं, आणि ओलावा पण बघा ह्याच्यात, म्हणजे जेवढा पोषक आहे ना तेवढा ओलावा ह्याच्यात आहे. असं नाही की पूर्ण कोरडं आहे. आपलं शेत लवकर पाण्याला पण येत नाही. म्हणजे बाजूच्या शेताची तुलना केली ना आपल्या शेजाऱ्यांच्या ना आपल्या, तर आपलं शेत लवकर पाण्याला येत नाही. हे बघा असं किती भारी नाही का खत, ह्याची कलर वगैरे लय मस्त आहे. हे बघा माझ्या हातात गांडुळाचं पिल्लू आलं आहे, हे इथं अंगठ्याच्या समोर.
हे गांडुळाचं पिल्लू असं एकदम छान आहे. ह्या दोघींना चरायला बांधलं नव्हतं, किशोरीला आणि लालीला. त्यांना मी गवत खायला टाकलं इकडं. इथलं वरचं वरचं खत गोळा करून एवढी गोणी भरली फुल, एवढी मोठी गोणी. आता बस करतो, कारण की मला बाकीचे बी काम आहेत. त्याच्यामुळे आज उद्याच्याला परत कधी वेळ भेटला ना मग गोळा करेन. ह्याच्यात थोडंसं काडी कचरा आहे, कारण की आपलं ओपन आहे ना, त्याच्यामुळं गवत हे आलेलं. इथं आजच्या पुरतं 2 पाट्या खत आणून टाकतो, म्हणजे शेण आणून टाकतो 2 पाट्या. आणि आता मला बाकीचे बी काम आहेत ना, बघतो. थोडं पाणी टाकतो 2 पाट्या त्या शेणावर. इथं चालू आहे आपलं बोरवेलचं पाणी. बोरवेलचं पाणी चालू आहे इकडं नेपेरला. लाल का नेपेर, खाली हिरवा नेपेर आहे. हे तण आले म्हणजे गवत आहे हे लईच नेपेरमध्ये वेगळंच, म्हणजे जनावर खात्यात पण तण आहे आणि नेपेर तिकडं राहिला लाल का. हे आता पावसाळा संपलाय ना, तर आता इथून पुढे दारे चालू झालेत. दिवसा दारे, रात्रीची लाईट असेल तर रात्रीचे दारे आणि दिवसा लाईट असेल तर मग दिवसा दारे. दारे शक्यतो मी नसतो, जर भैया पप्पाला ॲडजस्ट नाही झालं किंवा दुसरं काय काम असतं तरच मी दारे असतो, नाहीतर मी दाऱ्यावर नसतो. दारे म्हणजे हे पाणी कंट्रोल करायचं, आपलं शेत भिजवायचं पाणी कंट्रोल करून, इकडे तिकडे जाऊन द्यायचं नाही पाण्याला. इथे शेण आणले वरच्या गिर गायांचं, हे शेण ह्या बघितलं आणले. पाणी पाणी आपल्या इथं चालू आहे. हे चन्नाचे झाड आहेत ना, तर तिथं पाणी चालू आहे. पाईप बी येतो इथं, पण मी बकेटीने आणले. एवढं शेणखत 2-3 बकेटी टाकतो. आणला गवत आणून टाकले, बगेरी घरी हरण्याला टाकले. ह्या जरशा आता सावलीत आणल्यात, जरशांना ऊन जमत नाही, ह्यांना बी थोडं थोडं गवत टाकलंय. गवत खाली टाकले कारण गवताच्या बुडक्याला माती ना, त्याच्यामुळं खाली टाकले, पण गाया गव्हाणीतच घेतात माती. तर बैलांना घेऊन चाललोय, त्यांना पाणी पाजायचं आणि त्यांना जायचं कामावर. दुपार तर होऊन गेली, तर तरी पण बैलांना जायचं कामावर. एक 2-3 तास काम करतील. सकाळपासून पाणी पिलेलं नाही ते. आता आलोय मी खाली, जनावरांना चारा काढायचा आहे. नेपियर तर संपला, पण नेपियरसारखं बाजरा गवत आहे ना, तर ते कापायचं आहे. ह्या गायांना घरी खायला टाकलं नाही, दिवसभर इकडेच आहेत. त्यातली राणी कुठे गेली? आहे आहे पलीकडे, खिलरी इकडे. चला आता हे बाजरा गवत तर कापले, उगं थोडंसंच कापले इथं आणि पलीकडे. आणि वेळ झाली, दिवस मावळाची वेळ झाली. खिल्लरीला मी मोकळं सोडलंय, तर ती तिकडं मोसंब्यात गेली खायला, गवत खायला.
मी जोपर्यंत गवत कापते ना तोपर्यंत म्हटलं तिला मोकळं सोडावं, म्हणजे चांगलं चांगलं गवत खाईन. आता मी घरी चाललो आहे, कोणत्या तरी दोन गाया घेऊन जातो घरी. मला वाटते राणी आणि शुभश्री न्यावं काय की, म्हणजे खिलेरी थोडी खाईन. शुभश्रीला आणि राणीला घेऊन आलोय. पाणी पित्यात, आपला हौद भरायचं चालू आहे. हौदाला आता मासा मेलाय ना, हौदाला धुवून घेणार आहे मी. ज्यावेळेस आता बटाटे भिजवायचे ना त्यावेळेस धुवून घेतो. धुवायचा लय अवघड आहे हौद, पण मी थोडाफार धुवून काढतो. तर गंगान देव शेणी आणल्यात. आईने चालवले स्टॅलिनला.
आता आम्ही आलोत आईच्या दिवाळीसाठी मामाच्या गावाला, माझ्या मामाच्या गावाला म्हणजेच ओमच्या गावाला आलोत. तर येताना आम्ही आलोत भैयाच्या लग्नाची व्हिडिओ घेऊन आलोत. तर मी तर घरी भैयाच्या लग्नाचा व्हिडिओ बघितला आहे, पण इथं मामीला बघायचा होता. तर मग मागच्या वेळेस मी आणायचं विसरलो होतो. त्यांनी रक्षाबंधनच्या वेळेस आम्ही आलतो ना, तर त्यावेळेस सांगितलं होतं आणायला, पण त्यावेळेस माझ्या लक्षातच नाही. मग आता लक्ष करून घेऊन आलो आहे. तर परत इथे एकदा बघतोय भैयाच्या लग्नाचा व्हिडिओ. आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकेल, पण त्याला मला अगोदर लॅपटॉपवाल्याकडे जावं लागेल, कारण की पेनड्राईव्हमधला व्हिडिओ मोबाईलमध्ये घ्यायला. मग त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर जमल्यास कधी टाकेल नंतर पुढं. तोपर्यंत थोडंसं शॉर्टमध्ये दाखवतो.